नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुढीपाडवानिमित्त जगद्गुरु नरेंद्रजी महाराज यांच्या स्वस्वरूप संप्रदायातील भक्त मंडळींनी परभणी शहरातून भव्य शोभायात्रा काढली. परभणी शहरात आज रविवारी 30 मार्च रोजी गुढीपाडव्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते येलदरकर कॉलनीपर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली असून यावेळी गुढीपाडवानिमित्त जगद्गुरु नरेंद्रजी महाराज यांच्या स्वस्वरूप संप्रदायातील शिष्यमंडळींनी परभणी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती आणि हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी 9 वर्षाच्या खरी सुरुवात होते. यानिमित्त आज रविवारी 30 मार्च रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जगद्गुरु नरेंद्र महाराज यांच्या भक्तमंडळींनी वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये लहान बालकांनी विविध पद्धतीची वेशभूषा प्रदान केली होती, ज्यामध्ये राम, लक्ष्मण, हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता अशा विविध प्रकारच्या वेशभूषा परिधान केलेल्या बालकांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. तसेच वारकरी संप्रदायातील मुलांचा तसेच महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आज काढण्यात आलेल्या शोभायात्रेचा समारोप येलदरकर कॉलनी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे करण्यात आला. यावेळी आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी गोपीनाथ जंगले, जिल्हाध्यक्ष रोहिदास टेंगसे, निर्मला लिपणे, सुमन टेंगसे, माजी जिल्हाध्यक्ष श्यामभाऊ मुलगीर, मोहिते आप्पा, बाळासाहेब नाईक, विठ्ठलराव डक, आत्माराम सोनटक्के, सुभाष राठोड, अशोक नागुल्ला, पत्रकार शरद कुलथे व महिला मंडळ आदींची उपस्थिती होती. आजचे अन्नदान ब्राह्मणगाव सेवा केंद्राचे गंगाधर विधाते, सचिन रणेर, सचिन आंबट, विष्णुपंत आदींच्या वतीने करण्यात आले होते आणि या शोभायात्रात महिला व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
थोडं उघडा बरं महाराज.
अनंत विभूषी जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य प्रेरणेतून आज हिंदू धर्माच्या नूतन वर्षाच्या सहर्ष स्वागतानिमित्त परभणी जिल्ह्यामध्ये स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आज या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. परभणी जिल्ह्याच्या शोभायात्रेमध्ये परभणी जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून, प्रत्येक तालुक्यातून भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. जगद्गुरु श्रींना या आजच्या शोभायात्रेमधून हिंदू धर्मियांना एक संदेश द्यायचा आहे की हिंदू धर्म हा टिकला पाहिजे, आपली भारतीय संस्कृती ही टिकली पाहिजे. आपली भारतीय संस्कृती ही पुरातन संस्कृती आहे आणि ती टिकून राहण्यासाठी आपण हिंदू धर्माचे जे जे काही सण असतील ते आपण अगदी मोठ्या थाटामध्ये साजरे केले पाहिजेत, जेणेकरून आपल्या या हिंदू धर्माला या ठिकाणी जी ग्लानी येत आहे ती भरून निघाली पाहिजे. आणि हिंदू धर्माचं या ठिकाणी जगद्गुरु श्रींनी जे महान मोठं कार्य हातावर घेतलेलं आहे, ते कार्य आपल्याला सर्व भारतभर या ठिकाणी करून दाखवायचं आहे. या निमित्तानं या ठिकाणी आज हिंदू धर्माच्या नूतन वर्षानिमित्त, या गुढीपाडव्याच्या निमित्तानं परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी आपण या शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांचे धन्यवाद.
आज या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदू नववर्षाच्या स्वागताच्या दृष्टीनं या ठिकाणी मिरवणुका सुरू आहेत. या मिरवणुकीच्या माध्यमातून जगद्गुरू सर्व हिंदूमध्ये एकता निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि आपला धर्म हा श्रेष्ठ असून इंग्रजी वर्ष हे आपलं नसून हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते आणि त्या नववर्षाचं स्वागत जल्लोषामध्ये झालं पाहिजे. त्या दृष्टीनं स्वामीजीनं संपूर्ण महाराष्ट्रभर पाडव्याच्या निमित्तानं मिरवणुका सुरू केलेल्या आहेत. त्यामधून सर्व हिंदूमध्ये जागृती निर्माण होते आणि त्यामध्ये एकता निर्माण होण्याचं कार्य या माध्यमातून केलं जातं. जगद्गुरू हे हिंदूंचे प्रेरणास्थान असल्यामुळं हिंदूमध्ये जागृती निर्माण करण्याचं आणि हिंदू राष्ट्र निर्माण होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न व्हावे या हिशोबानं देशभरामध्ये आज नवीन वर्षाचं स्वागत या ठिकाणी केलं जातं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.